जास्तीत जास्त नागरिकांनी आवास योजनेचा लाभ घ्यावा, बांधकाम परवाने देण्याकरिता मनपा वतीने सर्व सहकार्य असणार आहे. मा सत्यम गांधी, आयुक्त तथा प्रशासक. प्रधानमंत्री आवास योजनेचे नवीन दोन डी पी आरला शासनाकडून मान्यता, एकशे दोन घरे होणार. मा स्मृती पाटील, उप आयुक्त, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री आवास योजनेचे यापूर्वी एकशे दोन लाभार्थींचे डी पी आरला मान्यता मिळालेली आहे. आता महानगरपालिकेकडून शासनाकडे मान्यतासाठी पाठवलेल्या सत्तावन्न आणि एकोणसाठ याला दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मान्यता मिळाल्याचे पत्र प्राप्त झालेले आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतील मंजूर झालेल्या एकशे दोन आणि एकशे सोळा लाभार्थींच्या मधील सर्व लाभार्थ्यांनी लवकरात लवकर बांधकाम परवाने प्राप्त करून त्यांचे घरकुलाचे बांधकाम सुरू करण्याचे आहे. ज्या लाभार्थींना बांधकाम परवाने काढण्यासाठी काही अडचणी असतील त्यांनी महानगरपालिकेतील प्रधानमंत्री आवास योजनेच्या कक्षाशी संपर्क साधण्याचा आहे. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांसाठी बांधकाम परवाने काढणे आणि त्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी नगररचना विभाग आणि प्र नगररचना विभागाकडे सादर करण्याचा आहे. तसेच यापुढेही नवीन अर्ज स्वीकारण्याची कार्यवाही सुरू असून त्यासाठी पात्रतेच्या अटी व आवश्यक कागदपत्रांच्या अधिक माहितीसाठी आवास योजना कक्ष प्रमुख सागर शिंदे याच्याशी संपर्क साधून माहिती घ्यावी व ऑनलाईन अर्ज करून जास्तीत जास्त नागरिकांनी आवास योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक सत्यम गांधी यांच्याकडून करण्यात आलेले आहे. Samyak Maharashtra News साठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.